शेतकऱ्यांसाठी धडाकेबाज निर्णय, वेळ अमावस्यापूर्वी राज्यात लागू शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. सर्व शेतकरी बांधवांना वेळ अमावस्येच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अवकाळी आणि गारपिटाचे पंचनामे तातडीने करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. 100 दिवसाच्या आराखड्यात शेतकऱ्यांना केंद्रबिंदू ठेवण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. त्यामुळे पहिल्या 100 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या सोयाबीन कापसाच्या खरेदीची गती वाढवणे, ठिबक तुषार सिंचनाचे अनुदान जमा, पीक विम्याचा गोंधळ नीट करणे, अतिवृष्टी मंजूर निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करणे, रखडलेल्या दूध अनुदानाचा प्रश्न मिटवणे यासारख्या गोष्टीचा निकाल लावावा लागेल. तसेच शेतकरी केंद्री दीर्घकालीन धोरणात्मक निर्णयही घ्यावे लागतील. त्यासाठी राजकीय इच्छाशक्ती वापरावी लागेल तर शेतकऱ्यांना काहीसा आर्थिक दिलासा मिळेल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला.